नमस्कार, मी आहे गौरी. आज आपण बघणार आहोत पावभाजीची रेसिपी. सर्वप्रथम आपण भाज्या बघून घेऊयात. इथे मी बारीक चिरलेली शिमला मिरची, कॉलीफ्लॉवर, गाजर, हिरवे मटार, सोललेले आपले बटाटे घेतलेले आहेत, कांदा, बीट घेतलेला आहे चिरून, एक टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे आणि आलं लसणाची पेस्ट आहे. चला तर मग बघूया आपण. इथे मी एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सर्व भाज्या टाकणार आहे. कॉलीफ्लॉवर, गाजर, बटाटा या सगळ्या भाज्या मी टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी तो चिरलेला बीट होता तो टाकलेला आहे. तुम्ही बीट किसूनही टाकू शकता, चिरूनही टाकू शकता. त्यावर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि यावर थोडेसे हिरवे मटार टाकलेले आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण चार ते पाच सीट्या आपण त्याचं होऊ देणार आहे. चांगला गाळ होऊ द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे मी गाळ होऊ दिला आहे. इथे माझ्या एक छोट्या छोटंसं स्मॅशर आहे माझ्याकडे, त्याच्याने मी हे पूर्ण स्मॅश करून घेणार आहे भाज्या. थोडंसं दोन तीन मिनिटं आपण स्मॅश करून घ्यायचं. हे बघा, तयार आहे ही प्युरी. आता याला आपण साईडला ठेवून देऊया. आता मी त्याच कुकरच्या भांड्यामध्ये बटर टाकलेला आहे दोन चमचे, सर्वत्र पसरवलेला आहे. आणि थोडंसं तेलही टाकत आहे दोन तीन चमचे, जेणेकरून बटर पूर्ण जळू नये. त्यावर मी आता जिरं घालत आहे. जिरं थोडं तडतडलं मग त्यावर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली शिमला मिरची टाकत आहे. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मी आता आलं लसणाची जी पेस्ट करून घेतली आहे ती टाकत आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपला सर्वात मेन इन्ग्रेडियंट जो आहे तो पावभाजी मसाला. तर इथे मी तीन ते चार चमच पावभाजी मसाला टाकला आहे. जसं तुम्हाला तिखटाचं प्रमाण हवं असेल तसं तसं तुम्ही टाकू शकता. आता इथे मी मसाला टाकून त्याला चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. त्यावर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आता आपण याला वरचेवर झाकण लावून थोडं दोन तीन मिनटं शिजू द्यायचं, तेल सुटूसतर. हे बघा, तेल किती छान सुटलेलं आहे भाजीला. तर त्यावर आपण शिजवलेल्या ज्या भाज्या होत्या स्मॅश केलेल्या त्या सगळ्या याच्यावर टाकलेल्या आहेत. आता याला व्यवस्थित त्या मिश्रणाला एकजीव करून घ्यायचं आणि त्यावर जी टोमॅटोची प्युरी होती ती मी टाकलेली आहे. आता एक चमचा मी याच्यात बटर टाकत आहे. बटर तुम्हाला जेवढं टाकायचं तुम्ही टाकू शकता. जास्त बटर टाकल्याने अजून भाजी भाजी छान होते. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. आता पॅनमध्ये आपण एक चम्मच बटर घालून त्यावरती तयार केलेली भाजी टाकायची आहे आणि पाव पावाला ती संपूर्ण लावून घ्यायची आहे. त्याच्याने पावाची चव पण खूप छान वाढते आणि भाजीसोबत खायलाही खूप छान लागतं. आता सर्वत्र आपला बसला तर मी चमच्याने याला पूर्ण भाजी लावून घेत आहे थोडी थोडी. त्यावर आपण थोडं बटर पण लावून घेऊया. आता मी एका प्लेटमध्ये इथे पावभाजी गरम गरम पावभाजी सर्व करत आहे. आणि बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. त्यावर परत पुन्हा एकदा मी बटर सोडलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तयार आहे आपली पावभाजी. नक्की ट्राय करून बघा. बाय.